नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, शाळा सुरू करण्याच्या संदर्भामध्ये बऱ्याच दिवसापासून कोणतीही न्यूज आपल्याला ऐकायला मिळालेली नाही आणि शासनाकडून देखील तशा पद्धतीची कोणतीही सूचना आपल्यापर्यंत आली नाही. त्यामुळे आता शाळेची घंटा जूनमध्येच वाजणार का असा प्रश्न निर्माण होत आहे. शाळा सुरू करण्याच्या संदर्भामध्ये नेमकी सूचना काय आहेत याविषयीची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. मित्रांनो, शाळांबाबतची महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला आज अभ्यासायची आहे किंवा त्याची माहिती घ्यायची. मित्रांनो पहा, कोरोनामुळे राज्यातील काही भागात 9वी ते 12वीचे वर्ग सुरू आहेत, तर मुंबई आणि परिसरातील 9वी ते 12वीचे वर्ग अद्यापही सुरू झालेले नाहीत. तसेच पहिली ते 8वीपर्यंतच्या शाळा सुरू करण्याबाबत अद्यापही केंद्र सरकारने सूचना दिलेल्या नाहीत. त्यामुळेच पहिली ते 8वीपर्यंतची शाळेची घंटा नवीन शैक्षणिक वर्षातच वाजण्याची शक्यता आता वाटत आहे आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण देण्यात येत आहे. तर 9वी ते 12वीपर्यंतचे वर्ग राज्यातील काही भागांमध्ये सुरू झालेले आहेत. मात्र मुंबई आणि परिसर असेल किंवा पुणे असेल अशा भागांमध्ये 15 जानेवारीपर्यंत 9वी ते 12वीचे वर्ग भरणार नाहीत. त्यामुळे मोठे वर्ग भरलेले नसल्याने अद्याप पहिली ते 8वीपर्यंतचे वर्ग सुरू करण्याबाबत शिक्षण विभागाकडून कोणतीही हालचाल दिसून येत नाही. तसेच केंद्र सरकारने हे वर्ग सुरू करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या नाहीत. त्यामुळे 10वी 12वीची परीक्षा संपताच 1 एप्रिलपासून पहिली ते 8वीची परीक्षा आयोजित केली जायची. ही परीक्षा 15 एप्रिलपर्यंत चालायची आणि मग नंतर त्या परीक्षेच्या आधारे निकाल लागले जायचे. पण यंदा या शाळांची परीक्षा घेण्याबाबतही शिक्षण विभागाकडून सूचना आलेल्या नाहीत. बहुसंख्य शाळांनी सहामाही परीक्षा घेतलेली आहे. आता दुसरी घटक चाचणीची परीक्षेचं आयोजनही केले जात आहे काही ठिकाणी. त्यामुळे शाळेत न जाता विद्यार्थी घरूनच ऑनलाईन पद्धतीने वार्षिक परीक्षाही देतील अशी शक्यता शिक्षकांकडून वर्तवण्यात येते. परीक्षा पॅटर्नमध्ये बदल करावा. ऑनलाईन शिक्षण केवळ राज्यातील 50% विद्यार्थ्यांनी घेतले आहेत. 10वी 12वीच्या परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या परंतु अद्यापही शिक्षण मिळू न शकलेल्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त. त्यामुळे शिक्षण विभागाने यंदासाठीचे परीक्षेचा वेगळा पॅटर्न जाहीर करायला हवा असं मत पुढे येत आहे. तसेच पहिली ते 8वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वर्कशीट द्याव्यात, म्हणजे तो घरी बसूनच त्याच्या आधारे अभ्यास करतील आणि मग त्या वर्कशीटच्या आधारे विद्यार्थ्यांचे मूल्यमापन करणे शक्य होईल किंवा करण्यात त्या ठिकाणी मदत होणार आहे. मोठे वर्ग सुरू होत नसल्याने पहिली ते 8वीचे वर्ग सुरू होण्यासंदर्भात संदिग्धच आहे, ते सुरू होणार नाही जोपर्यंत मोठे वर्ग सुरू होत नाही तोपर्यंत. आणि विद्यार्थ्यांना वरच्या वर्गात प्रवेश देण्यासाठी मात्र त्यांचे मूल्यमापन होणे गरजेचे आहे, आवश्यक आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात कोरोनाची परिस्थिती नियंत्रणात आल्यास मार्चपासून पुढील 3 महिने शाळा सुरू करावी लागणार आहे, असं विना अनुदानित शाळा कृती समितीचे जे सचिव आहेत प्रशांत रेड्डी यांनी म्हटलेलं आहे. सूचना प्राप्त झालेल्या नाहीत, त्यामुळे याबाबत राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेचे सचिव गरड म्हणाले की पहिली ते आठवीच्या शाळा सुरू करण्याबाबत अद्याप केंद्र शासनाकडून सूचना प्राप्त झालेली नाही. सरकारच्या सूचनेनुसारच शिक्षण विभाग निर्णय घेणार आहे. त्यामुळे पहा, अजूनही सूचना जोपर्यंत केंद्राकडून येत नाही तोपर्यंत शाळांच्या संदर्भात निर्णय घेणं अवघड आहे किंवा घेतले जात नाहीयेत. काही ठिकाणी जिथं परिस्थिती आटोक्यात आहे त्या ठिकाणी शाळा 50% विद्यार्थी बेसवरती सुरू झालेले आहेत. आपल्याही परिसरामध्ये ज्या ठिकाणी कमी प्रमाण आहे किंवा तिथं कोरोनाची परिस्थिती नाही अशा ठिकाणी अशा शाळा सुरू करण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थ्यांनी दोन्हीही पद्धतींचा वापर करून कोणत्या पद्धतीने आपल्याला शिक्षण व्यवस्थित घेता येते याचा विचार करावा. शिक्षण विभागाकडून सह्याद्री वाहिनी असेल किंवा इतर यूट्यूब असेल या ठिकाणांवरती प्रत्येक वर्गाच्या संदर्भामध्ये ऑनलाईन शिक्षण देण्याचं काम सुरू केले जात आहे. त्याचबरोबर शिक्षक वर्गाकडूनही मोठ्या प्रमाणात यूट्यूबवरती चॅनल सुरू करण्यात आलेले आहेत आणि ऑनलाईन त्या ठिकाणी शिक्षण देण्याचं काम केले जात आहे. आपण कुठल्याही एखाद्या माध्यमाचा ज्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित शिक्षण मिळतंय त्याचा स्वीकार करून किंवा त्या घटकाचा वापर करून 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी आपलं शिक्षण ह्या वर्षी कंप्लीट केलं पाहिजे आणि परीक्षा ज्या पद्धतीने जशा घेण्याचं शासन ठरवेल त्या पद्धतीने त्या परीक्षेला सामोरं जाता येईल अशा पद्धतीचा अभ्यास आपण आपला सुरू ठेवला पाहिजे. चला तर मित्रांनो, ही होती आज शाळा सुरू करण्याच्या संदर्भातल्या प्रश्नांवरती.